बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात. अठरा जिल्ह्यातल्या एकशे एकवीस जागांसाठी मतदान. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि वाणिज्य मंत्र्यांशी द्विपक्षीय संबंधांवर चर्चा. दोन्ही देशांमधला प्रस्तावित व्यापार करार नव्या संधी खुला करणारा ठरेल, गोयल. पाकिस्तानने शत्रुत्व आणि सीमापार दहशतवादाच्या माध्यमातून सिंधू पाणी कराराच्या भावनेला धक्का पोहोचवला असून वारंवार कराराचा गैरवापर केला, केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांची टीका. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरात पारदर्शकता आणत त्याचा जबाबदारीनं वापर होण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केली मार्गदर्शक तत्व. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या नव्या इमारतीचं भूमिपूजन. न्यायालयीन इमारती प्रत्येक नागरिकाला न्यायप्रवेश सुलभ करणाऱ्या ठराव्यात, सरन्यायाधीशांनी व्यक्त केली अपेक्षा. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबईत महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ प्रकल्पाचा शुभारंभ. महाराष्ट्राला आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विधी शिक्षणाचं केंद्र बनवणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. राज्य सरकारचा स्टारलिंक कंपनीसोबत इंटरनेट सुविधेसाठी करार. उपग्रहाद्वारे दुर्गम आदिवासी भागही होणार डिजिटल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. मराठी नाट्यसृष्टीतला मानाचा विष्णुदास भावे पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते रंगभूमी दिनी प्रदान. आगामी भारत दक्षिण आफ्रिका क्रिकेट कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिलकडे कर्णधारपद, ऋषभ पंतचं पुनरागमन. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पाच सामन्यांच्या मालिकेतला चौथा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामना आज क्वीन्सलँडमध्ये रंगणार.